नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण SRC म्हणजे रेशन कार्डसाठी नंबर 12 अंकी नंबर कसा काढायचा हा संपूर्ण व्हिडिओ बघणार आहे. तर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवरनं मेरा रेशन हा ॲप इन्स्टॉल करायचा आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर लँग्वेज सिलेक्ट करायची आहे, हिंदी, इंग्लिश. हिंदी सिलेक्ट करतो. केल्यानंतर ना तिथे तुम्हाला 5-6 मेनू दिसणार आहेत. पंजीकरण, लाभ की जानकारी, मराठीमध्ये सांगतो तुम्हाला. 3 डॉटवर क्लिक करायचे आहे, मराठी लँग्वेज सिलेक्ट करायची. तर इथं मेन मेनू नोंदणी, लाभ माहिती, जवळील रेशन दुकान, ONRC राज्य, लाभार्थ्याचे लेनदेन, पात्रता, आधार सीडिंग, अभिप्राय, लॉग इन आणि FAC आहे. त्यासाठी नंतर ना तुम्हाला आधार सीडिंग ऑप्शनवर क्लिक करायचे. इथे तुम्हाला रेशन कार्ड नंबर आणि आधार कार्ड नंबर विचारेल. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड नंबरवर पर्यायावर क्लिक करायचे आणि रेशन कार्डवर असलेल्या व्यक्तीचे कुणाचेही आधार कार्ड क्रमांक तुम्ही टाकायचे. तर मी आधार कार्ड क्रमांक टाकून घेतो. तर मी आधार कार्ड क्रमांक टाकून घेतला आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचे. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला रेशन कार्ड क्रमांक हे नाव दिसेल. त्या रेशन कार्ड क्रमांकापुढं 12 अंकी नंबर आहे. हा 12 अंकी क्रमांक तुम्हाला रेशन कार्ड माहिती जनरेट करण्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. त्यानंतर असा हा महत्त्वाचा पूर्ण व्हिडिओ होता. तर लवकरच आप मित्रांना शेअर करा. नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा नवीन व्हिडिओ आणि अपडेटसाठी नोटिफिकेशन बेल ऑन करा. चला तर भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.